तर गुड मॉर्निंग मित्रांनो, नमस्कार. तर आज आलेलो रबाड्याला. रबाड्यामध्ये स्कॅफोल्डिंगचं काम आहे. तर आता इथे पण माणसं भरपूर आहेत. आता काय होते, आजचा दिवस कसा जातोय हेच बघायचं आहे. आणि स्कॅफोल्डिंग म्हणजे काय हे तुम्हाला कळेलच. हे बघा, हे दिसतंय का पाईप, असा चिमणीला हे बांधायचे, पूर्ण परांची बनवायची. हे बघा, इकडे बनवलं नाही चिमणीला, अशा प्रकारे असं काम आहे. तर आठ माणसं आहेत, त्यांचं वरी वरीच्यासाठी काम आहे, ते वरी चालल्यात. आता हे बाकीचे काही लोक खाली थांबतात. पाणी वगैरे सर्व बंदोबस्त आहे. आणि हे क्लॅम्प हे बघा, अशा पाईपाला फिटिंग करतात ती
पाना रखा है, पाना कितना रखा है?
अशा प्रकारे. तर बघू शकता, हे पण सेफ्टी बेल्ट वगैरे घातले. आता मला पण वरी जायचं आहे, काय होईल माहिती नाही. आता दिवसभर आता ऊन वगैरे, डोकं दुखतंय, काय करायचं. काम हे करणं गरजेचंच आहे. आज नाही काम केलं तर उद्या खाणार काय, अशी परिस्थिती आहे काय काय लोकांची. आणि ही सत्य घटना आहे आणि तीही माझी पण आहे. असं नाही की नाही मी सांगत मी तुमची आहे, सगळ्यांची तशीच असते. सगळ्यांची घरातली कहाणी वेगवेगळी आहे. तर चला मित्रांनो, जास्त काही बोलत नाही. काम आहे तर काम पहिलं सकाळ सकाळ पहिलं काम करून घेऊया. आज दुसरीकडे आलेलो आहे. ते बघा, असं वरी जाऊन असं काम करावं लागतात आम्हाला. आणि मित्रांनो, तर आत्ता सध्या आम्ही पोचलेलो आहे साठ फुटावर. हळूहळू हळूहळू परांची बांधत बांधत तर साठ फुटावर पोचलेलो. परांची म्हणजे मराठीमध्ये बांबूच्या ह्याला परांची बोलतात. आणि स्कॅफोल्डिंग, स्कॅफोल्डिंग हे पायपाची राहते आणि ते बांबूची परांची. तर आता साठ फुटावर पोचला. बघितला आम्ही हळूहळू करत करत. हे बघा, हे माणसं इकडे खाली, ते इकडे, हे दादा इकडे, मुन्याभाई, हे बघा कसं बघताय, कारण की किती वरी आहे अजून बघताय. आणि हा बघा, साठ साठ ते कमीत कमी शंभर शंभर फुटाची चिमणी असेल. हे बघा, आहे का. तर अशा प्रकारे याला स्कॅफोल्डिंग इथं पण बांधलेले आहे त्याचं, कारण की कलरचं काम करायचं आहे. बघा, हे जे आहे जाळी वगैरे दिसते का हे टाकलेले, तर अशा प्रकारेच बांधत बांधत आम्हाला वर यायचं आहे. हे बघा, दिसला? कारण की आता हे झाल्याच्या नंतर ही ही चिमणी झाली ना, ही चिमणी झाली आमची, ही चिमणी बांधून झाली ना, आम्हाला पण अजून इथपर्यंत पोचायचं आहे. म्हणजे वरून अजून साठ फूट ते आणि वीस फूट हे, सत्तर फुटाची चिमणी आहे ही. तर आता इथे पण वीस फूट अजून वर वाढवायचे. आता बघा हे इकडं पूर्ण कलर वगैरे कलर वगैरे झालेले ह्या चिमणीचे, बघू शकता. हे कलर वगैरे मारलेलं पूर्ण फायनल आहे. तर मग आता ही बघा याचा कलर वगैरे गेलेला आहे पूर्ण, गंज पकडला आहे. मग त्यासाठी हे रिपेरिंगला आम्ही पुडिंग बांधतो. म्हणजे आता बघा हा पाईप आला आमचा, हा हा जो पाईप आहे ना आता आम्हाला अजून वरी वाढवायचा आहे. तर अशा प्रकारे आमचं वरी काम आहे. आम्ही वरी चार माणसं आहेत आणि लाईनीला अजून भरपूर तिघं चौघं जण आहेत, म्हणजे असं टोटल आठ माणसं आहेत. सत्तर फुटाचं हाईट आहे. तर ते पूर्ण आम्हाला जॉब कंप्लीट करायचा आज दिवसभरात. आता भुका लागल्यात, बारा वाजायला लागल्यात, बाराला पंधरा कमी आहेत. पोटात नुसते अशी आग आग होते आणि वरून एकदम ऊन. तुम्हाला तर माहिती आहे आता ऊन कसलं पडतंय. पाणी पाणी असं वाटतंय की कमीत कमी तीन चार लिटर पाणी प्यावं, पूर्ण तोंड सुकलेलं आहे आता सध्या. पण काय करणार, कष्ट ते कष्टच करावं लागतं, कष्टाशिवाय दुसरा पर्याय नाही. जे काम येईल ते काम करणं मला गरजेचं आहे, मलाच नाही तुम्हालाही. पण सगळ्या माणसाच्या अंगात कला पाहिजे तर तो माणूस कधीच हारत नाही. तशी एक तशा माझ्याकडे भरपूर कला आहेत, तर मी त्या कलेचा पूर्ण आनंद घेतो आहे. आनंद म्हणजे आता तुम्ही म्हणसाल आनंद म्हणजे काय, म्हणजे मेहनत करतोय. आज जर मेहनत केली तर पुढचे दिवस चांगले बघायला भेटतील. ज आज जर मी वाईट व्यसनाला लागलो तर मग सगळी माझी पुढची पिढी पूर्ण हे होणार, म्हणजे येणारी जी पिढी आहे पुढची माझी तर ते पूर्ण त्याच लाईनला लागणार. त्यासाठी आपण कष्ट करणं, सर्व गोष्टी प्रामाणिक राहणं, न कुठलं व्यसन करणं, बरोबर. तर अशा प्रकारे माझं एक वैयक्तिक मत आहे. जीवनामध्ये कुठलीही गोष्ट सोपी नसते. जन्माला येणारं बाळ त्याला देखील त्रास होतो, पण तो सांगू शकत नाही. तसंच हर एक माणसाच्या मनामध्ये किंवा त्यांच्या काही मानसिक संतुलन असो किंवा काही घरातलं काही टेन्शन असो किंवा कुणाचं उसनं घेतलेले पैसे व्याजाने घेतलेले किंवा कुणाचं कर्ज काढून घेतलेले, म्हणजे हे काही तीन चार तीन चार म्हणतात, भरपूर असे लोकांना टेन्शन असतं. हे सर्व सोडून काम करणं, आणि कामात व्यस्त राहणं तर माणसासोबत एकदम हसून खेळून राहायचं आणि घरी गेलं तर घरच्यांचे एकदम हसून खेळून राहायचं. बाकी दुनिया आपल्याला काय बोलेल याचं काय आपल्याला फरक पडत नाही, बरोबर ना? कारण की आपलं जीवन आपल्याला जगायचं आहे, ते आपण जगतो. काय गोष्टी आपण सगळ्या गोष्टी त्रास काढून घेतो, कारण की आपल्याला माहिती आहे की आपण काय करतो सध्या, बरोबर ना? तर आपण आपल्या मनाचा मालक आहे, तर आपण आपल्या मनाप्रमाणेच वागायचं. ज्याला काय योग्य वाटतं तेच करायचं. आता मला वाटतं की बाबा मी हे काम करू शकतो तर म्हणून मी हे काम करतोय, तर मी ह्याच्यामध्ये खुश आहे. आता बाकी लोकांना वाटत असेल की बाबा हा एवढा मुलगा की एवढ्या हाईटवर काम करतो, बाबा याची घरची परिस्थिती काय आहे, काय करतोय, कसं काय आहे, याच्या घरचे काय बोलतात, ह्यां यांना ह्या याच्याशी काय घेणं देणं नसतं. लोकांना वाटतं की, तर काही लोकांना वाटतं की हा मुलगा हसून खेळून रोजच असतो, असं नाही. तर मित्रांनो याच्या पाठीमागचं हे कष्ट जे मी दिसते ना पाठीमागं, जे आता मी ज्या हाईटवर आहे त्या हाईटवर काम करणं ना, शिकलेले लोक तर कधीच जाणार नाहीत, कधीच एवढ्या हाईटवर काम करणार नाही. ज्या प्रकारे मी आता काम करतोय त्या हातामध्ये वहीन पेन घेऊन मोठा साहेब बनणं एवढं काय हे नाही, अवघड नाही आहे. म्हणजे साहेब बनतो, खाली जे खाली काम करतात आणि वरी काम करतात यात फार जमीन आसमानचा फरक आहे. खालच्यांना फक्त बोलावं लागतं आणि वरी काम करावं लागतं, कळालं का? तर मित्रांनो बघत राहा आम्ही कामं कसं करतो. तर चला मित्रांनो मी पण जातो वरी चढायचे, ते लोक गेलेत पुढचे, आता मीच राहिलो लास्टला. ओके, काम चालू करतो. जेवण वगैरे मस्तपैकी झालं आता, दुपारी सुट्टी, झोप लागलेली, डोळे बघा झोपेमध्ये जायला. ओके, तर चला तोंडावर पाणी वगैरे मारून आलो, आता चाललो आम्ही. तर बघितलं अशा प्रकारे पाईप फिटिंग करावं लागतात. हे बघा हे क्लॅम्प आहेत, हे जे क्लॅम्प आहेत ना तर पाण्याने पूर्ण टाईट करत ते स्पॅनरने. तर दोन्ही साईडला नट सिस्टम आहे, हे बघू शकता. त्याने हात ठेवले ना तिथं नट सिस्टम आहे, हे बघा दोन्ही साईडला. आणि क्लॅम्प बघा कसे आहेत.
हे काय बोलतो ऐक ना, हे बाहेरून मार ना, हे लागणार नाही.
तर क्लॅम दाखवतो तुम्हाला. एक क्लॅम आहे, त्याच्या आतमध्ये पाईप राहतो, दोन्ही साईडला पाईप बसतो. आणि हा
एक काम करना,
हे बघा
हा नको, अ, पहले ये मारना, मग आड़े से लेता तो चलता था. कमी डालने का ना.
अशा प्रकारे आता उभा पाईप इथे फिटिंग होणार आणि हा आता आडव्याला फिटिंग केलेला, बरोबर. अशा प्रकारे पूर्ण बांधी याची अशी असते. ओके,
ए भाई सीधा टेढ़ा.
काम चालू आहे आता. जेव जेवण वगैरे करून वरी आला, मटेरियल वगैरे पूर्ण शिफ्टिंग वरी केलेलं आहे. तर बघू शकता आता ऊन भरपूर आहे आणि हे सगळं सामान जे साहित्य आहे ठेवलेलं, पाईप जाळी हे सर्व गरम झालेत. तर आता आम्ही चौघजण वरी आलेत, अजून दोघं तिघं जण लाईनला येणार आणि ते काम चालू करणार आहे. वरी पण अजून तीन टॉप मारायच्यात. तर आता बघू शकता हे आजूबाजूचं लोकेशन. हे तर मित्र माझा एकदम थकलेला दिसतंय, हसतंय म्हणजे असं नाही की त्याच्या चेहऱ्यावर लय स्माईल आहे. हे बघा आपण भाऊ, भाऊचं काम जोरदार आहे.
दादा
दादा कसं वाटतंय काम करायला वरी?
चांगलं वाटतं.
हा मजा वाटते ना? घरची खाली
मेहनत आहे ना.
मेहनत आहे का नाही? घरचे काय म्हणत असतील?
घरच्याला माहिती नाही. माहिती नाही घरच्यांना.
घरच्यांना माहिती नाही ना? बघा व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला पण कळेल काही लोकांना. पूर्ण व्हिडिओ बघा. तर अशा प्रकारे वरी सेफ्टी बेल्ट, सेफ्टी बेल्ट आणि हेल्मेट, परत हे काय बोलते त्याला, हँगलोज आहे का ते पायात?
Hand gloves, gloves, safety shoes, safety shoes.
हँगलोज आहे, Safety shoes आणि हातामध्ये हे हँगलोज. तर अशा प्रकारे पूर्णपणे किट घालून काम करावं लागते. त्यांच्यासारखं मी पण झालेलो आहे, काम करण्यासाठी मी पण आलेलो आहे त्यांच्यासारखं सेम. आता मी पण चौथ्या, आता मला पण काम माझ्याकडून हे चौघं पाच जण भरपूर काम करून घेणार आहेत. आणि हे चिप कसले मोठे, तर हे खालून वरपर्यंत बांधलेले ना, तर अशा प्रकारे बांधायचे. हे परांची बांधले ना सेम अशीच. तर हे बघा भाऊ बघा बिंदास, घरच्याची न काळजी करता बिंदासपणे कुठे पण उभं राहून काम करावं लागतं. असं नाही की नाही कुठे पण म्हणजे सपोर्ट राहतो खाली, पण तरी पण जीवाला धोका देऊनच, जीवाशी खेळूनच हे काम करावं लागते. दादा आरामात करा, गाई काय नाही आपल्याला, मेन सेफ्टी आपल्याला.
हो हो ओके
हे बघा अशा प्रकारे सेफ्टी बेल्ट लावायचं लागतात आणि मग पुढचं काम. तर मित्रांनो आमच्यासाठी एक तर लाईक झालीच पाहिजे.
जय कलाम.
दादा, तुम्ही कुठून आलात काम करायसाठी?
हो. मी कल्याणपासून एवढं लांबून आलो.
कल्याणमधून रबाले स्टेशन एवढं लांब.
हा. हा.
दादा तुम्ही?
आम्ही रबाल्यावर ना.
हा, तुम्ही रबाड्यामध्येच आहेत का?
हो, इथं इथंच आहे.
तुम्हाला काय जवळच आहे, पण भाऊ किती लांबून आले पहा, कल्याणवरून पोटासाठी.
सकाळी सहा वाजता उठतो आला सकाळी.
सकाळी सहा वाजता.
हा.
दादा घरी कोण कोण आहेत
आई, बापू, बायको, दोन पोरं.
अजून? हे त्यांच्यासाठीच पूर्ण संसार दिसतो वाटतं तुझा.
हा.
दादा तुमच्या
फॅमिली आहे, सगळे आहे.
सगळे आहेत ना? तर घरच्यांना माहिती आहे का तुम्ही एवढ्या वर काम करताय?
हो, माहिती आहे.
माहिती आहे ना?
हा.
चांगली गोष्ट आहे, सांभाळून करा, काळजी घ्या स्वतःची. बस मला एवढंच बोलायचं आहे. बाकी काय मी तुम्हाला भांडण्यासाठी नाही आलेलो, मला पण काम करायचं. और भाई कहाँ के है?
खाली घे. बिहार का.
बिहार का. क्या करने आए यहाँ?
खाली घे संतोष. जॉब बनाने के लिए.
जॉब बनाने, पैसा कमाने, पैसा कमाने आए, बरोबर ना?
हाँ, बरोबर.
बीबी बच्चा सब
थोडा थोडा संतोष, बस बस.
सब किधर है?
गाँव में.
गांव में. और तुम इतना लंबा काम करने के लिए आए, तुम लोग को समझना चाहिए कि तुम क्या कर रहे हैं, बरोबर ना? चलो करते रहो आराम आराम से, सेफ्टी में काम करो, बेल्ट लगाओ दोनों साइड, ओके. तर मित्रांनो कोण कुठून आले तर कोण कुठून आले, मी तर इथूनच आहे, जेवढं जिथून व्हिडिओ काढतोय तिथून. जिथे मला कोण नवीन भेटणार तिथे माझे ब्लॉग चालू होतात आणि त्यांना प्रश्न विचारणं चालू होतात, बरोबर. तर काही गोष्टी काही गोष्टी असं असतात की काही माणसांना घर सोडून तर काही माणसाला गाव सोडून काम करावं लागतं, कारण की त्यांच्या पोटासाठी. घरामध्ये काही आर्थिक परिस्थिती असते, त्यानुसार ते माणसं काम कुठलं का असं काम करतात, ओके. तर चालतं मित्रांनो, व्हिडिओ बघत राहा, व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा विसरू नका. मी तर रबालेमधूनच आहे आणि तुम्ही कुठून आहेत नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आता तुम्हाला बाकीच्यांना तर मी विचारलं, सगळे लांब लांबूनच आहेत, आठ माणसं आहेत, आठ माणसाला विचारू नाही शकत कारण की सगळे माणसं खालीवर आहेत, ओके.
जागा नाही झाला.
तर चालतंय.